नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावती जिल्ह्यातील CHANDUR रेल्वे ते अमरावती जाणारा हा बायपास रोड अनेक समस्यांचा विषय बनलेला आहे. काही दिवसापूर्वी स्पीड ब्रेकरचा मुद्दा गाजला होता आणि आता या रोडच्या लागत चार ते पाच महिन्यापूर्वी पडलेले मोठे भगदाड अपघातास आमंत्रण देत आहे. त्यामुळे नागरिकांची एक मागणी आहे, दुरुस्तीची मागणी नागरिकांनी केलेली आहे. पेश- या सर्व बाबीचा स्पेशल रिपोर्ट घेतला आहे आमचे विशेष प्रतिनिधी अतुल उज्जैनकर यांनी. तसेच याबद्दल सार्वजनिक बांधकाम विभागाचे खरे मॅडम यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. रिपोर्ट एम बी न्यूज, महाराष्ट्राचे बातमीपत्र, CHANDUR रेल्वे, अमरावती.
एम बी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी अतुल उज्जैनकर, महाराष्ट्राच्या बातमीपत्रातून. आपण बघू शकता, हा जो डीपी रोड आहे हा अमरावतीला थेट जातो आहे आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने एका वर्षाआधी या रोडचं बांधकाम केलं आणि या वर्षभरामध्ये या वर्षभरामध्ये आपण तुम्ही बघू शकता या ठिकाणी या हे जे ड्रेनेजची जे नाली आहे हे मागे एका ट्रक आदळल्यामुळे या ठिकाणी हे पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे. या ठिकाणी नागरिक असे मागणी करत आहे की सार्वजनिक बांधकाम बांधकाम विभागाने हे काम त्वरित दुरुस्त करून, कारण या यामध्ये कुणाचाही या ठिकाणी अपघात वगैरे होऊ शकतो. या नालीमुळे, या उद्ध्वस्त झालेल्या नालीमुळे कधी काळ या रोडवर चालणारी जे भरधाव वाहतूक आहे त्यांना अडथळा निर्माण या ठिकाणी होऊ शकतो, येणारी एखादी अपरिहार्य घटना या ठिकाणी होऊ शकते. आणि म्हणूनच वेळीच या सार्वजनिक विभागाने जर या ठिकाणी जर या नाही तर असे अनर्थ या ठिकाणी होऊ शकतात. तेव्हा सार्वजनिक बांधकाम विभागाने त्वरित याच्यावरती कारवाई करण्याची मागणी स्थानिक नागरिक करत आहे. धन्यवाद. तर बघत राहा एम बी न्यूज, महाराष्ट्राचे बातमीपत्र. लाईक करा, सबस्क्राईब करा.
प्रतिक्रिया पाहिजे तो एम बी न्यूज मधून मंगेश बोबडे बोलताय, महाराष्ट्र बातमीपत्रातून.
हो हो. हां हां.
मॅडम, अमरावती बायपास रोड लगत असलेले ड्रेनेज नाली आहे आणि त्या नाल्याच्या बाजूने एक मोठे भगदाड पडले आहे मागील काही चार ते पाच महिन्यापासून. तर नागरिकांनी त्याची मागणी केली आहे दुरुस्तीची, तर काय तुम्ही सांगाल याबद्दल?
हॅमचा रस्ता आहे का तो?
अ, कुठला?
हॅ बायपासचा ना? हां, नवीन झालेला.
हा, बायपास बायपास तर
हो, त्यांना सांगितलं आहे, हॅमवाल्यांकडे मेंटेनन्स आहे, त्यांना सांगितलेलं आहे.
हं, हां,
दोन तीन वेळा त्यांना सूचित केलं आहे मी.
ओके.
हां.
तर मॅडम, अद्यापर्यंत आज गत चार ते पाच महिने होऊन झाले त्या, पण त्याकडे अद्यापर्यंत सार्वजनिक बांधकाम विभागाने पाहणी केली आहे का मॅडम?
मी परत रिमाइंडर देऊन त्यांच्याकडून करून घेते. हां, हो, त्यांना सांगितलंही आहे, सूचित केलं आहे, अजून त्यांना रिमाइंडर देते आणि करून घेते.
सार्वजनिक बांधकाम विभागाने? आता तरी एकंदरीत मॅडम किती दिवसात होईल?
एक पाच सहा दिवसात त्यांना आजच सांगते आणि पाच सहा दिवसात करून घेते.
म्हणजे पाच ते सहा दिवसामध्ये ते समजा तो जो बायपास रोड लागत ड्रेनेज नाली आहे त्याचं भगदाड ते ओके होऊन जाईल ना?
हो हो.
आणि मॅडम, तुम्ही या त्याची पाहणी केली आहे का मग यापूर्वी? तुमचा तुम्हाला तो विषय आला होता का तुमच्या ऑफिसमध्ये? तो चर्चा झाली होती का या विषयाबद्दल?
नाही, तो ट्रक ट्रकने धडक दिलेली होती ना, ते फोटोग्राफ्स वगैरे मी पाठवले होते संबंधितांना.
हं, हं. ओके, हां.
हां, आणि पाहूनही गेली, पण त्यांना दिलं, सांगितलं होतं की हे सुधारून घ्या. पाहून घेते आता परत त्यांना रिमाइंडर देते आणि करून घेते.
ओके मॅडम, धन्यवाद मॅडम, एम बी न्यूज महाराष्ट्र बातमीपत्राला दोन शब्दाची प्रतिक्रिया दिल्याबद्दल.
ठीक आहे.
मी महारुद्रनगर रहिवासी अनिल पुंडलिकराव डफरे. मी अशी बांधकाम विभागाला विनंती करतो की बुवा जे आता जे चार महिन्याच्या म्हणजे चार सहा महिन्याच्या अगोदर जो रोड बनवला तिथे ना जे ड्रेनेज नालीला एकदम मोठं जात भोगदाड पडला आहे बा, तर अपघात होण्याची दाट संभावना होऊ शकते. तरी बांधकाम विभागानं याच्यावर तातडीनं लक्ष द्यावं. हां, नाही ही दुरुस्त करावी, नाहीतर आम्हाला अजून पुन्हा तुम्हाला निवेदन द्यावं लागेल, काही काही द्यावं लागेल. हां, तर त्या अगोदर जर झालं तर बरं राहील ते, अशी आमची या नगर काय महारुद्रनगरवासियाची विनंती आहे. तरी ब अपघात होण्याची दाट संभावना आहे. हां, त्याकरता व सार्वजनिक बांधकाम विभागाने तातडीनं लक्ष देऊन याची पाहणी करावी न हां ते त्याची दुरुस्ती करावी.